तयार आहे आपण? स्पर्धक कोड क्रमांक 59. आपली वेळ सुरू होत आहे आत्ता.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि येथे जमलेल्या माझ्या युवक आणि युवतींनो, नमस्कार. मी सांकेतिक कोड क्रमांक 59 आपणासमोर विषय मांडतोय, तू तू स्वयंप्रकाशित हो, तू स्वयंप्रकाशित हो. गेल्या 4 दिवसापूर्वी मी आणि माझे सहकारी मित्र आम्ही चर्चा करत होतो थोर महापुरुषांची आणि त्यांच्या तत्वांची आणि त्यांच्या मूल्यांकनांची. त्यांच्या विचारांच्या आम्ही देवाणघेवाण करत असताना आमच्यासमोर व्यक्तिमत्व उभं राहिलं ते म्हणजे सुभाषचंद्र बोस. आणि आम्ही सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी चर्चा करत असताना आमच्या आमच्यात संवाद चालू असताना एकदा मित्र आम्हाला म्हणाला की सुभाषचंद्र बोस हे म्हणाले होते की तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. या वाक्यावरच आम्ही दोघं मित्र तिथं थांबलो आणि निस्तब्ध निस्तब्ध होऊन आम्ही तिथून बाहेर पडत्या वेळी आमच्या डोक्यात तीच गुंगी की तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. आणि त्याच गुंगीत आम्ही चालत असताना आमच्या रोडवरती एका कडेला तरुण वर्ग बसलेला होता आणि त्यांच्यात ती चर्चा आमच्या कानावर ऐकू आली की त्यांच्यातला एकटा मित्र म्हणत होता की तुम मुझे तंबाखू दो मैं तुम्हें चुना दूंगा, तुम मुझे तंबाखू दो मैं तुम्हें चुना दूंगा. त्यांची ही चर्चा ऐकून आम्ही निस्तब्ध झालो आणि आम्ही तिथून पुढे गेलो. तिथून पुढे जाता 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 आम्हाला आमचा एक मित्र भेटला ज्याचं 4 दिवसापूर्वी ब्रेकअप झालेला. 4 दिवसापूर्वी ब्रेकअप झालेला मित्र, त्याला त्याचा आम्ही आता त्याचं कसं निरसन करावं, त्याची चिंता कशी दूर करावी या विचारात आम्ही दोघं, तो तर आता भेटलेला आम्हाला, त्यामुळे आम्ही त्याला पुढे घेऊन गेलो, चहाच्या टपरीवरती नेलं. चहाच्या टपरीवरतीच मेंदू फ्रेश होतो हे आम्हाला चांगलं माहित होतं, त्यामुळे आम्ही चहाच्या टपरीवरती त्याला नेलं. आणि तोवरच त्याच्या मैत्रिणीचा म्हणजे त्याच्या जीएफचा त्याला कॉल आला आणि जीएफचा कॉल आल्यानंतर तो अचानक खुश झाला, गडबडीत धांदडला, उठला आणि खुश होऊन नाचायला लागला. आम्ही विचारात पडलो की ह्याला काय झालं, ह्याला काय झालं म्हणल्यानंतर माझ्या सहकार्याने मित्रांनी त्याला विचारलं की बाबा काय झालं, काय नाचतोयस? तर माझ्या गर्लफ्रेंडनं माझ्यासोबत पॅचअप केला. आम्ही दोघं निस्तब्ध, आम्हाला काही समजेना कारण आम्ही अखंड सिंगल. आम्ही म्हणलो काय रे, काय भानगड, पॅचअप म्हणजे काय? त्यावेळेला आम्हाला समजलं की ब्रेकअप झाल्यानंतर सुद्धा एक मोहीम असते पॅचअप. पॅचअप म्हणजे काय की ब्रेकअप झाला की दोन युवक युवती जवळ येतात आणि त्यांचा मग पॅचअप होता आणि पुन्हा पुढे रिलेशनशिप चालतं. मग आम्हाला कळल्यास झालं आणि आम्ही पुढे पुढे गेलो. मग आम्ही पुढे पुढे जाता जाता आम्ही या विचारात मग्न होतो की याचा आणि आमचा काय संबंध आहे, म्हणजे त्या पॅचअपचा किंवा त्या सुभाषचंद्र बोस या वाक्याचा किंवा आजच्या तरुणाईचा किंवा आजच्या मादक द्रव्य पदार्थाचा सेवन करणाऱ्या त्या युवकाचा आणि आमचा काय संबंध आहे, आम्ही काय म्हणजे चिंतन का करतो या गोष्टीचं. त्यावेळी माझा मित्र मला म्हणाला की माणूस हा दोन मूल्यांकनात चालतो, एक म्हणजे तो स्वयंप्रकाशित असतो आणि दुसरं म्हणजे त्याला कोणतरी परावर्तित करत असतं.
वाईट कृत्य करण्यासाठी किंवा वाईट भावना निर्माण करण्यासाठी किंवा आणि काही गोष्टीसाठी त्याला वाईट वृत्तीला किंवा वाईट मार्गाला नेण्यासाठी त्याला कोणतरी परावर्तित करत असतं. मग आम्ही पुन्हा गहनात गेलो आणि विचार करू लागलो की परावर्तित करण्याचा मार्ग आणि स्वयंप्रकाशित होण्याचा मार्ग याचा मूल्यांकन सिद्धांत काय? मग आम्ही तथागत गौतम बुद्धांच्या पर्यंत पोहोचलो. तथागत गौतम बुद्ध म्हणत होते की अप्पो दीपो भव. अप्पो दीपो भव म्हणजे काय? तू स्वयंप्रकाशित होतो, तू स्वयंप्रकाशित हो. तथागत बुद्धांनी त्या काळची सामाजिक वृत्ती आणि दुःखाचं कारण शोधण्यासाठी अप्पो दीपो भव ही संकल्पना दिली. मग आजच्या युगात, आजच्या या व्यासपीठावर हा विषय का म्हणून दिलेला आहे की तू स्वयंप्रकाशित हो, तू स्वयंप्रकाशित हो म्हणण्याची गरज 2500 वर्षानंतरही आता का लाभलेली आहे ह्याचा विचार मी करत असताना मला लक्षात आलं, माझ्या लक्षात आलं की हा विचार नक्कीच व्यासपीठाने यासाठी दिला असेल, कारण पूर्वीच माझा मित्र, माझा भाऊ जो 12वीत शिकतोय त्याचा आणि माझा संवाद चालू झालेला आणि त्यावर त्यांनी मला म्हणलेलं की दादा ही बातमी वाच, आणि ही बातमी वाच म्हणून त्यानं माझ्यासमोर मोबाईल सरकवला आणि तो म्हणायला लागला, 4 वर्षाच्या मुलीवर दादा बलात्कार होतोय कसं काय? 4 वर्षाच्या मुलगीवर बलात्कार होतो हे कसं काय? मला काही समजेना की हा मुलगा तर 12 वर्षाचा, 12वीत शिकतोय म्हणजे काय जास्त वय नसते, याला समजावू कसं हेच मला कळना की याला समजवायचं कसं. मग मी त्याला म्हणलं की जी लोक स्वयंप्रकाशित नसतात, ज्यांचे विचार स्वतःचे नसतात, ज्यांच्याकडे विचार नसतात, आचार नसतात, गहन वृत्ती नसते, त्या लोकांची मनस्थिती बलात्काराकडे वळते असं मी त्याला समजावून सांगत असताना मला त्याला उदाहरण द्यायला लागलं, ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुलेंचं. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जीवनातला एक अतिशय सुंदर प्रसंग मला तुम्हाला देखील सांगावासा वाटतो आणि यातल्या तरुणाईला सुद्धा सांगावासा वाटतो की महात्मा ज्योतिबा फुले यांच्या घरात अत्यंत व्याकुळ परिस्थिती होती. सावित्रीबाई फुलेंना मूलबाळ होत नव्हतं. त्यावेळी सावित्रीबाई फुलेंचे वडील तिथं आलेले आणि ज्योतिरावांच्या वडिलांची आणि सावित्रीबाई फुले यांच्या वडिलांची चर्चा चालू होत असताना ज्योतिराव अचानक आले घरात आणि त्यावेळी ज्योतिबांचे सासरे अर्थात सावित्रीबाईंचे जे वडील होते ते म्हणाले की ज्योती, आता तू दुसरं लग्न करायला हवंस, कारण तुला साऊला काय मूलबाळ होत नाही. त्यावरती ज्योती असे म्हणाले, ठीक आहे, मी लग्न करायला तयार आहे, पण माझा असा आग्रह आहे की माझ्या दुसऱ्या लग्नानंतर साऊनं देखील दुसरं लग्न करावं. जसा मला माझ्या जीवनाचं तिला मूल होत नाही म्हणून जसं तुम्ही मला लग्न करायला सांगताय तसं काय माहित माझ्यात नसून चुकून तिच्यात नसून चुकून माझ्यात काहीतरी फॉल्ट असेल असं म्हणून ज्योतिबा त्यांना म्हणतात की साऊचं देखील दुसरं लग्न करावं. ही असते स्वयंप्रकाशित होण्याची भावना. याला म्हणतात स्वयंप्रकाशित होणं, अर्थात स्वतःचे विचार असणं, अर्थात स्वतःच्या वृत्तीला कोण परावर्त करते आणि किती आपण त्याला खतपाणी घालतोय हे समजून घेणं, अर्थात स्वयंप्रकाशित होणं.
असं मला वाटतंय. अशी माझी प्रत्येक युवकाला विनंती आहे की मी जे मगाशी पहिल्या सुरुवातीला जे उदाहरण दिलं ते म्हणजे तंबाखूचं, तर तंबाखूच्या पुडीवर साफ साफ ते चित्र दिलेलं असतं, त्यामुळे काय होतं त्याची माहिती दिलेली असते, त्याची डेफिनेशन दिलेलं असतं, सगळं दिलेलं असतं. तरुण वर्ग शिकलेला देखील असतो, 12वी शिकत असतो, 11वी शिकत असतो, ग्रॅज्युएटेड करत असतो, पण तरी सुद्धा तो त्या जाहिरातीकडे बघत नाही, तर त्यातल्या आतल्या त्या पाकिटातल्या द्रव्याचं सेवन करतो. अर्थात तो स्वयंप्रकाशित नाही, अर्थात तो व्यर्थहीन जीवन आणि व्यर्थहीन एज्युकेशन, अर्थात फक्त नोकरीच्या शोधासाठी तो एज्युकेशन घेत आहे असं मला वाटते. त्यामुळे आता काळाची गरज बनलेली असताना व्यासपीठाने देखील हा विषय दिलेला आहे की तू स्वयंप्रकाशित हो, तुम्ही निश्चित रूपाने स्वयंप्रकाशित व्हा, जीवनाचे निर्णय स्वतः घ्या, स्वतःच्या मार्गाने चाला, दुसऱ्याचा मार्ग नक्की अवलंबा, पण तो मार्ग जोपर्यंत तुमच्या स्वतःच्या बुद्धीवर आणि विद्वत्तेवर कसोटीवर उतरत नाही तोपर्यंत तो मार्ग तुम्ही स्वीकारू नका. एवढंच मी माफक इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोड क्रमांक 59 साठी लागलेला वेळ 6 मिनिट 50 सेकंद. 6 minute 50 second.
पुढील स्पर्धक क्रमांक 5.
रजिस्टर सगळे झाले असेल तर चिठी
एकच आहे. पुढील स्पर्धक क्रमांक 47 आहे, त्याने तयार व्हायचं आहे. 47 कोड नंबरने तयार व्हायचं आहे. आहे का?
चेक करा.
कोड क्रमांक 5, आपण तयार आहात का? कोड क्रमांक 5 तयार आहेत. तुमची वेळ सुरू होत आहे आता.
स्मिते जयांची चैतन्य फुले, शब्द जयांचे नवदीप कळे, कृतीत ज्यांच्या भविष्य उजळे, प्रेम विवेकी जे फुलती, तेथे कर माझे ज्योती, तेथे कर माझे ज्योती. काही नावांच्या नुसत्या उच्चाराने चैतन्य प्रकट होते, अभिमान जागृत होतो आणि आपण आदराने नतमस्तक होतो, असं भारत मातेच्या मातीतील एक व्यक्तिमत्व. मित्रांनो, मुंबईसारख्या गर्दीगच्च शहरात स्वतःसाठी नव्हे तर आपल्या बायकोला वाढदिवसाला गिफ्ट देण्यासाठी एका उद्योगपतीने तब्बल 27 मजली इमारत बांधली की ज्यात शेवटच्या मजल्यावर हेलिकॉप्टर उतरेल अशी व्यवस्था. ज्यांच्या घरातील व्यक्ती एकदा वापरलेली कपडे पुन्हा वापरत नाही, ज्यांच्या नोकरांचा पगार जर पाहिला तर तो लाखोंमध्ये आहे, अशा घरामध्ये राहणारी व्यक्ती कोणी शहाजहान नव्हे तर एक उद्योगपती की जो भारतातील आहे. महाराष्ट्रात मुंबई शहरात त्यांचा आलिशान बंगला आहे. एखाद्या शहाजहानलाही लाजेल अशी संपत्ती एकीकडे, तर एक असा उद्योगपती की जो साध्या रिक्षातून जातो, भटक्या श्वानांवरती प्रेम करतो, आपल्या छोट्यातल्या छोट्या कामगारांसाठी मदतीचा हात पुढे करतो असा उद्योगपती की ज्यांचे नेतृत्व परोपकार व नीतिमत्तेचे प्रतीक आहे. सध्याच्या बाजार व्यावसायिकांमध्ये ज्यांचे वेगळेपण ठासून आणि उजळपणे जाणवणारे, शिक्षणापासून ते आरोग्य सेवेपर्यंत अनेकांना नवसंजीवनी देणारे, माणसातला मानवतावाद जपणारे एक यशस्वी उद्योजक रतन टाटा. नमस्कार, मी कोड क्रमांक आपल्यासमोर विषय कोड क्रमांक 5 आपल्या समोर विषय मांडते आहे, मानवतावादी उद्योजक रतन टाटा. एकीकडे अनाथालयातून आणलेल्या वडिलांच्या पोटी जन्म, तर दुसरीकडे वयाच्या 10व्याच वर्षी आई वडील विभक्त राहिल्यामुळे आलेले अनाथपण. रतन टाटा यांचा जन्म 28 डिसेंबर 1937 रोजी ब्रिटिश राजवटीत मुंबई येथे झाला. वयाच्या 10व्याच वर्षी आई वडील विभक्त राहिल्यामुळे त्यांचे संगोपन त्यांच्या आजीने केले. त्यांच्या लहानपणापासूनच त्यांच्यावर त्यांच्या आजीकडून मानवतावादाचे सुसंस्कार झाले. आपल्या आजोबांकडून उद्योगाचा तर आजीकडून मानवतावादाचा वारसा घेत आयुष्यभराची वाटचाल करणारे आपले रतन टाटा. रतन टाटा यांचे शिक्षण भारत आणि अमेरिकेत पूर्ण झाले. अमेरिकेत असताना त्यांना IBM सारख्या बलाढ्य कंपनीचे बोलावणे होते, परंतु ते त्यांनी नाकारले आणि भारतात येऊन आपल्या टाटा समूहाच्या पोलाद कारखान्यात एखाद्या सामान्य कुशल कामगाराप्रमाणे नोकरी पत्करली. आणि हे करत असताना आपल्या घरी कोट्यवधींची संपत्ती असताना आपण सामान्य कारागिराची कामे करणार नाही अशी त्यांची कधीच भावना नव्हती. आज आपण पाहतो रतन टाटा. रतन टाटा, टाटा म्हणजे ब्रँड, टाटा म्हणजे विश्वास, टाटा म्हणजे विश्वसनीय उत्पादन. अर्थातच रतन टाटांनी आपल्या उद्योगाच्या कक्षा अशा काही रुंदावल्या आहेत की सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत, अहो एवढेच नव्हे तर स्वयंपाकघरापासून ते अवकाशापर्यंत एक ना अनेक गोष्टींचे उत्पादन आज टाटा ग्रुपतर्फे केले जाते. आणि असे असून सुद्धा देशात किंवा जगात आपलाच उद्योग समूह हा बलाढ्य उद्योग समूह असावा अशी त्यांची कधीच भावना नव्हती. इतर लोकांप्रमाणे त्यांनी आपल्या प्रसिद्धीच्या टिमक्या कधीही वाजवल्या नाहीत, कारण हे करत असताना सात्विकतेने देखील संपत्ती निर्मिती होऊ शकते हे त्यांनी त्यांच्या वर्तनातून दाखवले. हेच तुकाराम महाराजांच्या शब्दात सांगायचे झाले तर जोडून या धन उत्तम व्यवहारे असे त्यांचे वर्तन होते. आणि याच त्यांच्या वर्तनाशी दडला होता त्यांचा मानवतावाद. जीवन त्यांना कळले हो, मी पण ज्यांचे परिपक्व फळापरी गळले हो, जीवन त्यांना कळले हो, या बाबू बोरकरांच्या शब्दांचे यथार्थ स्वरूप म्हणजे आपले रतन टाटा. मुंबईसारख्या शहरात एखाद्या सामान्य मुंबईकराप्रमाणे ते राहत. हा आहे टाटांचा मानवतावाद. रांगेत उभे राहूनच लिफ्टमध्ये जायचे. आपण कोण आहोत हा बडेजाव त्यांनी कधीच मिरवला नाही. आपल्या नफ्यातला वाटा पुन्हा समाजात गुंतवणुकीच्या रूपाने पेरला जायला हवा. आपलं भलं होता इतरांचंही भलं व्हावं, इतकी स्वच्छ प्रामाणिक विचारधारा म्हणजे आपल्या टाटांचा मानवतावाद. कोलकात्यात पोटाची खळगी भरण्यासाठी सायकल रिक्षा ओढणारा पाहिल्यावर कारखान्यात या टोकापासून ते त्या टोकापर्यंत सामान खांद्यावर घेऊन जाणारा आपलाच कामगार एवढेच नव्हे, मुंबई किंवा अन्य कोणत्याही शहरात दुचाकीवरून जाणारा समोर पोराला उभं करून मागे बायको आणि तिच्या मांडीवर घसरणार दुसरं मूल आपला जीव मुठीत ठेवून बसतंय, हे दृश्य पाहिल्यावर रतन टाटा यांनी सर्वांना परवडेल अशी चारचाकी कार बनवली. तीच तुम्हा आम्हा सर्वांची टाटा नॅनो. टाटा नॅनो. रतन टाटांनी स्वतःच्या स्वार्थासाठी कधीच उद्योग समूह वाढवला नाही, तर सामान्य जनतेच्या हितासाठी त्यांनी वस्तूंचे उत्पादन केले. रतन टाटांनी बाजारपेठ काबीज करण्याची कधीच भावना ठेवली नाही, तर लोकांच्या वेदनांवर फुंकर घालण्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील राहिले. आज आपण पाहतो रतन टाटांच्या उत्पादनाच्या जाहिराती सुद्धा समाज उपयोगी, समाजाला मानवतेचे धडे देणाऱ्या. उदाहरणार्थ सांगायचे झाले तर मीठ किंवा चहाच्या जाहिरातींमधून सुद्धा मानवतेचे धडे आपल्याला पाहायला मिळतात. एवढेच नव्हे तर 1991 मध्ये भारतीय आर्थिक उदारीकरणाच्या काळात टाटा स्टीलला आर्थिक सामना करावा लागला होता. तेव्हा टाटांनी आपल्या कर्मचाऱ्यांना दिलेला आर्थिक पाठिंबा यातून टाटांच्या मानवतावादी मूल्यांचे दर्शन घडते. एवढेच नव्हे तर 2008च्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर रतन टाटांच्या नेतृत्वाने लोकांमध्ये एक अमिट छाप सोडली. लोकांमध्ये त्यांचा सहानुभूती निर्माण करण्याचा वारसा कायम आहे. असे परोपकारी दूरदृष्टी असलेले उद्योगपती, भारतीय उद्योग जगतातील भीष्म पितामह, परोपकारी तसेच टाटा समूहाचे सर्वेसर्वा रतन टाटा यांच्या जाण्याने एक महत्वाची व्यक्ती आपण गमावली. जेव्हा आपण एखाद्या महत्वाच्या व्यक्तीला गमावतो तेव्हा अनेकदा युगाचा अंत असे म्हणतो. या वाक्यात रतन टाटांसाठी खोल सत्य दडले आहे. रतन टाटा यांच्या जाण्याने केवळ कॉर्पोरेट इकोसिस्टम मधीलच नव्हे तर आपल्या राष्ट्रीय जाणीवेत ही एक पोकळी निर्माण झाली आहे. आज जरी शरीराने ते इथे नसले तरी त्यांची कारकीर्द आपल्यासाठी प्रेरणादायी आणि चिरंतर जिवंत राहील. मरावे परी कीर्ती रूपे उरावे या उक्तीप्रमाणे या भारत मातेच्या सुपुत्राने भारताच्या प्रगतीस मोठे योगदान दिले आणि आपले संपूर्ण आयुष्य वाहिले. इथे मला म्हणावेसे वाटते, हीच आमुची प्रार्थना आणि हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे. या उक्तीतून टाटांच्या मानवतावादी मूल्यांचे वर्णन स्पष्ट दिसून येते. मनपूर्वक धन्यवाद.
कोड क्रमांक 5 साठी लागलेला वेळ आहे 6 मिनिट 30 सेकंद. 6 minute 30 second.
Code क्रमांक 47 पुढे यायचे.
6 minute 30 second.
झालेलं आहे ना? इकडे टाका.
अजूनही काढायला.
दुसरी काढायला.
हे बाळ जरा एक मिनिट.
एक एक मिनिट.
पाच झालेलं आहे.
4 नंबर म्हणजे 33, 34, 7 आणि
33, 34, 7 आणि पुढील कोड क्रमांक 37 आहे का? 37 हॉलमध्ये आहे का? तयार राहा आपण.
त्यातलं नाही, ती सांगून गेली.
कोड क्रमांक 47 आपण तयार आहात का? कोड क्रमांक 47 ची वेळ सुरू होत आहे आता.
मानवतेचा खालवत चाललेला दर्जा, तंत्रज्ञानामधील देशात असणारी पिछेहाट, आरक्षणाच्या भूमिकेचा विपर्यास आणि त्यानंतर हरवत चाललेलं राजकीय तत्वज्ञान आणि त्यामधून भान हरवत चाललेलं सामाजिक मानसिकता, हीच आव्हानं आपल्या भारतासमोर आहे आणि यातूनच एक नवा जातीचा संघर्ष निर्माण होतोय. पण ह्या सर्व आव्हानांना एक बळ देतं ते भारतीय संविधान. नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक 47 विषय मांडतेय भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव. अमृत महोत्सव म्हणजे काय, तर भारतीय संविधानाची अंमलबजावणी होऊन 75 वर्ष झाली, म्हणून आपण ह्या 26 जानेवारीला भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करतोय. म्हणजेच 75 वर्षापासून चालत आलेलं आपलं भारतीय संविधान आणि त्यावरती एक उत्कृष्ट आणि विकसनशील राष्ट्र म्हणजे आपला भारत देश. पण खरंच आपलं संविधान कसं आहे, काय आहे हे आजच्या 95% तरुणांना अगदी माहीतच नाहीये आणि म्हणूनच याबद्दल जागरूकता निर्माण व्हावी म्हणून आपण यावर्षी अमृत महोत्सव साजरा करतोय. खरं तर 25 भाग 12 अनुसूची 448 कलम असं आपलं मोठं संविधान, जे जगातील सर्वात मोठं आणि माझ्या मते सर्वोत्कृष्ट संविधान आहे. कारण हेच संविधान मला सार्वभौमत्व, धर्मनिरपेक्षता, एकता, बंधुता, राष्ट्रीय एकात्मता शिकवतं. तर सगळे म्हणतील की सार्वभौमत्व म्हणजे काय, तर सार्वभौमत्व म्हणजे हा आपल्या संविधानातील सगळ्यात महत्त्वाचा प्रथम उद्देश आणि संविधानाचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. कारण मी जे संविधान पाळते, मी जे संविधान म्हणते ना, तर ते संविधान मी कुणाच्या दबावाखाली येऊन म्हणत नाहीये, तर मी ते स्वतःच्या इच्छेने आणि एक स्वतंत्र मानवाचा मूलभूत अधिकार म्हणून म्हणते. कारण माझी ओळख मला ह्याच संविधानातील कलम 32 निर्माण करून देतं, जो संविधानाचा आत्मा आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. 26 नोव्हेंबर 1949 रोजी जेव्हा भारतीय संविधान समितीने आणि मसुदा समितीने हे संविधान आणि म्हणजेच भारताची राज्यघटना ही संविधान समितीसमोर मांडली, तेव्हा सर्वांना कळलं की भारतीय संविधान हे कदाचित संविधान असू शकतं आणि माझ्या मते ते आहेच, कारण 26 जानेवारी 1950 रोजी हे संविधान अंमलात आणण्यात गेलं. अगदी साधं सुद्धा संविधान नाही, तर Great Britain, America, Japan, France, Germany, Soviet Russia अशा उत्कृष्ट असणाऱ्या, विकसित असणाऱ्या देशाच्या संविधानामधून खूप चांगली, अतिशय महत्वपूर्ण आणि समाज कल्याणाची मूल्य घेण्यात आलेली आहेत आपल्या संविधानामध्ये. म्हणूनच मला आज अभिमान वाटतो की माझं संविधान हे अगदी साधं, सोपं, लवचिक आणि सर्वसामान्यांना समजण्यासारखं आहे आणि त्याबद्दल जागरूकता निर्माण करावी हा सगळा आपल्या युवकांचा ध्यास असावा आणि म्हणूनच आज स्पर्धेमध्ये हा विषय मांडण्यात आलेला आहे. कारण तंत्रज्ञानाच्या ओघामध्ये आम्ही कदाचित आमचं हे भान विसरत चाललेलो आहोत की जगामध्ये सर्वोत्कृष्ट संविधान आमचं आहे, पण आम्हाला त्यातील हक्कच माहित नाही हो. खरं तर आज इथे असल्यापैकी बऱ्याच जणांना कलमही माहित नसतील, किती आहेत हेही माहिती नसतील. पण आपलं संविधान हे सर्वोत्कृष्ट कसं आहे, तर जेव्हा मराठा आरक्षणाचं आंदोलन झालं तर त्या आंदोलनाचं नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील यांना जेव्हा एका पत्रकाराने विचारलं की तुम्ही हे आंदोलन कुणाच्या बळावर करताय, सर्वांना असं वाटत असेल की ते उत्तर असेल मराठा समाज. नव्हे, त्यांचं उत्तर होतं की मी हे आंदोलन संविधानाच्या बळावरती करत आहे. मग तुम्ही विचार करा, एका समाजाला आरक्षण मिळवणं, त्या समाजाची प्रगती करणं आणि त्याला पुढे नेणं यासाठी जर संविधान कारणीभूत ठरत असेल तर ते किती शक्तिशाली असू शकतं. आणि हेच आपल्या भारताचं संविधान आहे. पण ह्याच वेळेस आरक्षणाचा मुद्दा येतो तेव्हा धर्माचा प्रश्न येतो आणि संविधानात तर धर्मनिरपेक्षता लिहिलेली आहे. आणि खरंच धर्मनिरपेक्षता आम्हाला तेव्हा कळून येते, एकात्मता आणि समता, बंधुभाव तेव्हा कळून येतो जेव्हा या भारताचे मुस्लिम राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam हे एका शीख पंतप्रधानांना शपथ देतात पंतप्रधान पदाची. सर, बहुसंख्य हिंदू समाज असणाऱ्या ह्या देशामध्ये जेव्हा एक पंतप्रधान शीख असतात आणि जेव्हा एक राष्ट्रपती मुस्लिम असतात आणि त्या देशामध्ये सर्व लोक हे सौख्याने नांदतात, तेव्हाच खरा हा जाहीरनामा कळतो, सगळ्या सगळ्या जगाला जाहीरनामा कळतो की सर्वात श्रेष्ठ संविधान असणारं आणि खरी एकता आणि बंधुता काय आहे असं सांगणारं माझं संविधान आहे. एका बाजूला संविधान हे देतं आपल्याला समाजवाद देतं, धर्मनिरपेक्षता देतं, पण जेव्हा संविधानाने मला माझा धर्म स्वीकारण्याचा अधिकार दिलाय तेव्हाच का? कारण जेव्हा 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये भगवान श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होत होती, त्याच दिवशी मुंबईमधील मीरा रोडवरती धर्माच्या नावाने दंगली झाल्या. होय, माझा संविधान मला धर्म स्वीकारण्याचा अधिकार देतं, पण माझं संविधान हे मला कोणत्याही धर्माचा अपमान करण्याचा अधिकार अजिबात देत नाही. कारण मी ज्या देशात राहते तिथे अगदी पुरातन काळापासून सगळी लोक ही बंधुभावानेच राहत आलेली आहे आणि ज्या लोकांना कमी पडलंय तर त्यांनी संविधानाकडे हक्क मागितलाय आणि ह्याच हक्कामुळे संविधानामध्ये आजपर्यंत 105 घटना दुरुस्ती झालेल्या आहेत, ज्याला आपण अमेंडमेंट ऍक्ट असं म्हणतो. खरे तर संविधान हे तेव्हाच सर्वोत्कृष्ट असेल जेव्हा ह्या सत्तेचं सिंहासन ज्याच्या हातात आहे ना, जो सिंहासनाचा राजा आहे ना, तर तो राजा प्रजेला विचारात घेऊन त्या संविधानाची अंमलबजावणी करेल आणि तेव्हा ते संविधान प्रत्येक लोकांच्या नसा नसात मुरेल. जसं आजच्या लोकांच्या रक्तामध्ये जात निर्माण झाली ना, तर मला असं वाटतं की संविधान प्रत्येकाच्या रक्तात मुरायला पाहिजे, प्रत्येकाच्या रक्तात मुरायला पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय कर्मवीर.
कोड क्रमांक 47 साठी लागलेला वेळ आहे 6 मिनिट 31 सेकंद. 6 मिनिट 31 सेकंद.
पुढील स्पर्धक 37 पुढे यायचं आहे. पुढील स्पर्धक 37.
तो म्हणजे 50 होतात ना?
इकडे या. पुढील स्पर्धक कोड क्रमांक 19 सभागृहामध्ये आहात काय? उभे राहा, असाल तर हात वर करा जागेवर. स्पर्धक क्रमांक 19 आहेत का अवेलेबल? 19.
त्यांना विचारा यादीत नाव आहे का 19.
नाही. 19, 19 19.
उद्या सकाळी 9ला सुरू करूया. मग आता घेऊ. आता हे किती होत आहे?
एक मिनिट. 37 खाली आहे.